क्या हुआ तेरा वादा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं भव्य बैलगाडी मोर्चा संपन्न. आज किनवट माहूर विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांनी उपविभागीय कार्यालय इथंपर्यंत भव्य बैलगाडी मोर्चा काढला आहे. यावेळी शिवसैनिकांच्या वतीनं क्या हुआ तेरा वादा घोषणा देत भव्य बैलगाडी मोर्चा संपन्न झाला असून सरकारनं आमच्या आंदोलनाची दखल घेऊन त्वरित शेतकऱ्यांना व लाडक्या बहिणींना दिलेलं आश्वासन पूर्ण करावे, अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं सरकारला देण्यात आला आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये शेतकरी अत्यंत अडचणीत सापडलेला आहे. या लबाड सरकारनं सत्तेवर येताना आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. या सरकारनं असंही आश्वासन दिलं होतं की शेतीमालाला हमीभाव आम्ही देऊ, शेतकऱ्यांना जी खतं खरेदी केलेली आहेत त्याच्यावरती जो जी एस टी आकारलेला आहे त्याचा परतावा अनुदानाच्या रूपानं शेतकऱ्यांना पुन्हा करू. ह्या लबाड सरकारनं असंही म्हटलं होतं की लाडके बहीण योजना जी आहे त्या लाडक्या बहिणी योजनेसाठी आम्ही त्या बहिणींना महिन्याला एकवीसशे रुपये देऊ. त्याचाही विसर या सरकारला पडलेला आहे. हे सरकार राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतावर जाण्यासाठी पंचेचाळीस हजार पाणंद रस्ता बांधणार होतं, त्या पाणंद रस्त्याचाही विसर ह्या सरकारला पडलेला आहे. आणि म्हणून हे लबाडांचं सरकार आहे. ह्या लबाडांनी जे काही शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं ते ते पाळू शकले नाहीत. आणि म्हणून क्या हुआ तेरा वादा या शीर्षकाखाली आम्ही आज शेतकऱ्यांचा बैलगाडी मोर्चा या ठिकाणी किनवटच्या उपविभागीय कार्यालयावरती काढलेला आलं नाही.
पुढचं पाऊल काय राहणार?
शेतकऱ्यांचा सन्मान जर त्यांनी केला नाही तर या पुढच्या कालखंडामध्ये या सरकारला रस्त्यावर फिरू देणार नाही, अशा प्रकारचं व्यापक आंदोलन या महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने घडेल याची नोंद या सरकारनं घ्यावी.
सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये ज्या घोषणा केल्या होत्या की आम्ही सत्तेवर येताच शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांना चोवीस तास वीज देऊ, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करू, खतावरची जी एस टी या ठिकाणी माफ करू, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ. त्याचबरोबर आमच्या किनवट माहूर तालुक्यात जो ज्वलंत प्रश्न या ठिकाणी शेतकऱ्यांचा आहे तो निम्न पेनगंगा प्रकल्प या ठिकाणी रद्द करू, अशा सर्व घोषणा या ठिकाणी या सरकारने केल्या होत्या. परंतु कुठल्याही घोषणाची या ठिकाणी सरकार सत्तेवर आल्यानंतर अंमलबजावणी होत नाही आणि अंमलबजावणी होत नाही म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हा मोर्चा या ठिकाणी आम्ही काढलेला होता. हे सरकारला या ठिकाणी जाग यावी, त्याची आठवण व्हावी म्हणून क्या हुआ तेरा वादा या मथळ्याखालचं आजचं हे आमचं आंदोलन होतं.